नमस्कार, मी सौ रुपाली नितीन झारगड. फेसबुक सोशल मीडियाचा वापर तर सर्वच जण करत असतात, परंतु या सोशल मीडियाचा वापर करून एखाद्याचं आयुष्य पूर्णपणे बदलून जाऊ शकतं. याचं छान उदाहरण म्हणजे 4 महिन्यांपूर्वी फेसबुकवरती Dr. Vijaykumar Kale यांच्या अस्मिता Hypnotherapyबद्दल वाचलं, डॉक्टरांना भेटले आणि त्यांच्याकडून थेरपी करवून घेतली. त्यांच्या या थेरपीचा उपयोग माझ्या आयुष्यामध्ये असा झाला की माझ्या 18 वर्षांचे नैराश्य, डिप्रेशन याच्यातून मी बाहेर पडले आणि मी माझं आयुष्य पूर्णपणे बदलून घेतलं आणि मी माझी स्वतःची एक नवी इमेज तयार केली. या डिप्रेशनच्या किंवा नैराश्याच्या फेजमुळे माझ्या स्वभावामध्ये चिडचिडेपणा आणि रागीट स्वभाव झाला होता, तर तो हा स्वभाव देखील माझा या थेरपीमुळे पूर्णपणे बदलला आणि आत्ता मी खूप छान हॅप्पी, हेल्दी, वेल्दी लाईफ जगत आहे, ते फक्त Dr. Vijaykumar Kale यांच्या अस्मिता Hypnotherapyमुळे. So at the last, thank you Dr. Vijaykumar Kale आणि Asmita Hypnotherapy Center. Thank you very much.